माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज बुधवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. धनी तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. माझे माहेर पंढरपूर, धनी तुम्हाला सांगते खरं, धनी तुम्हाला सांगते खरं. माझं माहेर पंढरपूर, धनी तुम्हाला सांगते खरं. मला माहेरी जाऊ द्या बरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. तेथे आहे माझा ग पिता श्रीमंत, तेथे आहे माझा पिता श्रीमंत. त्याचे नाव विठ्ठल पंत, त्याचे नाव विठ्ठल पंत. धनी तुम्हाला सांगते खरं आणि मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. तिथे आहे माझी मायाळू आई, तिचं नाव रुक्मिणीबाई. तिथे आहे माझी मायाळू आई, तिचे नाव रुक्मिणीबाई. धनी तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. भाऊ माझा तिथे आहे लाखात एक, भाऊ माझा आहे तिथे लाखात एक. त्याचे नाव आहे पुंडलिक, त्याचे नाव आहे पुंडलिक. धनी तुम्हाला सांगते खरं, धनी तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. माझी बहीण आहे चंद्रभागा, माझी बहीण आहे चंद्रभागा. तिथे वारकऱ्यांना आहे जागा, तिथे वारकऱ्यांना आहे जागा. धनी तुम्हाला सांगते खरं, धनी तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. एका जनार्दनी असे माझे माहेर, एका जनार्दनी असे माझे माहेर. तिथे सुख मिळते फार, तिथे सुख मिळते फार. आणि तुकड्या दास लोळे चरणावर, आणि तुकड्या दास लोळे चरणावर. धनी तुम्हाला सांगते खरं, धनी तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते खरं, धनी तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. माझे माहेर पंढरपूर, माझे माहेर पंढरपूर, मला माहेरी जाऊ द्या बरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. विठ्ठल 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 विठ्ठल.